ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दिव्यांग विद्यार्थ्यांची कणेरी मठात शैक्षणिक क्षेत्रीय भेट. समग्र शिक्षा समावेशित शिक्षण क्षेत्रीय भेट उपक्रमाअंतर्गत पंचायत समिती शिरोळ गटाकडील दिव्यांग विद्यार्थ्यांची शैक्षणिक क्षेत्रीय भेट सहल कणेरी मठ या ठिकाणी निश्चित करण्यात आली होती. दिनांक 6 मार्च 2024 रोजी सकाळी 9 वाजता सहलीची सुरुवात झाली. पंचायत समिती शिरोळ शिक्षण विभाग गट समन्वयक व शिक्षण विस्तार अधिकारी अनिल ओमासे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सहलीचे उद्घाटन करण्यात आलं.
सदर सहल ही शिरोळ तालुक्यातील वेगवेगळ्या गावातील सामान्य शाळेत शिकत असलेल्या विशेष दिव्यांग मुलांची आयोजित करण्यात आली होती. सदर सहलीसाठी 57 दिव्यांग विद्यार्थी व 38 पालक सहभागी झाले होते. कणेरी मठ या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. सर्व प्रेक्षणीय स्थळे दाखवून संपूर्ण माहिती सांगण्यात आली. सदर सहलीसाठी मार्गदर्शन पंचायत समिती शिरोळच्या गट शिक्षणाधिकारी भारती कोळी व गट समन्वयक तथा शिक्षण विस्तार अधिकारी अनिल ओमासे व सर्व शिक्षण विस्तार अधिकारी यांचे मार्गदर्शन मिळाले. सहलीचे संयोजन विशेष तज्ज्ञ शंकर बरगाले, नितीन कांबळे, प्रतिमा माने, अपर्णा मोकाशी यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.